अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर. पैर लंबा करो.
हा व्हिडीओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. पहलगाम इथे असलेल्या झिपलाईनचा एक पर्यटक आनंद लुटत असताना त्याने व्हिडीओ रेकॉर्डिंग सुरू केलं. त्यावेळी दहशतवाद्यांनी गोळीबार केला आणि त्याचा आवाजही या व्हिडिओत रेकॉर्ड झाला. गोळीबार सुरू असताना झिपलाईनचा ऑपरेटर हा अल्लाहू अकबर असं म्हणतोय. त्यानंतर तो पर्यटक झिपलाईनवरून खाली येत असताना दहशतवाद्यांनी केलेला हल्लाही यात रेकॉर्ड होतोय. तोच व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरतोय आणि झिपलाईन ऑपरेटरवर या हल्ल्यात सहभागी असल्याचा संशय व्यक्त केला गेलाय. हा व्हिडिओ आल्यानंतर एन I एने या झिपलाईन ऑपरेटरला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. संशयित म्हणून या हल्ल्या प्रकरणात अनेकांची चौकशी झाली. तसंच झिपलाईन ऑपरेटर असलेल्या मुजम्मिलला सुद्धा ताब्यात घेतलं. त्यावेळी काहीतरी विपरीत घडतंय असं कळल्यामुळे आपल्या तोंडून देवाचं नाव निघालं म्हणून अल्लाहू अकबर म्हटल्याचं त्याने सांगितलं. गोळ्यांचा आवाज सुरू होता, त्यावर नैसर्गिक प्रतिक्रिया आली आणि त्यानं अल्लाचं नाव घेतलं असं समोर आलंय. यावर काश्मीरमधील राजकीय नेत्यांकडूनही प्रतिक्रिया आल्या आहेत.
नहीं, मैं समझती हूँ कि ये जो कुछ हमारे कोई ऐसे सोशल मीडिया पे कुछ लोग ऐसे हैं जो बड़े कम्युनल हैं, मैं उनका नाम भी नहीं लेना चाहती जिसने ये चढ़ाया हुआ है. तो जैसे हम कहते हैं जय श्री राम, मुसलमान कहते हैं अल्लाह अकबर. जब कोई मुश्किल में फंस जाता है तो यूजुअली हम लोग अल्लाह अकबर कहते हैं कि जब तकलीफ में मुश्किल में है कि अल्लाह ताला बचाए. तो ये जो लोग इस वक्त सोशल मीडिया पे इस किस्म का जहर फैला रहे हैं, तो मैं तो क्या कह सकती हूँ, मैं कहती हूँ लानत है इन पे, और क्या कह सकते हैं. और मुझे लगता है कि गवर्नमेंट ऑफ इंडिया को इनके खिलाफ सख्त कार्रवाई करनी चाहिए जो इस किस्म का जहर फैला रहे हों. एक तरफ से हमारे लोग शहीद हो गए, वो उनके घर वाले अभी उनका मातम मना रहे हैं, और दूसरी तरफ से जहर फैलाने की कोशिश कर रहे हैं उन कश्मीरियों के खिलाफ जिन कश्मीरियों ने मिलिटेंटों के खिलाफ इस वक्त प्रोटेस्ट निकाला, दुकानें बंद की, खून दिया, जाने दी, जैसे आदिल शाह है, तो उनके खिलाफ ये प्रोपागंडा कर रहे हैं, इसको रोक लगानी चाहिए.
यावर बोलताना मुजम्मिलचे वडील अब्दुल अजीज यांनी म्हटलं की मी तो व्हिडिओ पाहिला नाही, पण पोलीस मुजम्मिलला घेऊन गेले. त्यावेळी तो घाबरलेला होता, तो रडत होता. अचानक संकट आलं की आम्ही अल्लाहू अकबर म्हणतो, तसंच तो म्हणाला, असाच दावा त्याच्या वडिलांनी केलाय. सुरुवातीच्या चौकशीनंतर मुजम्मिलवर कोणताही संशय नसल्याचं एन I A कडून सांगितलं जात आहे. त्यामुळे या हल्ल्याचा आणि मुजम्मिलने अल्लाहू अकबर म्हणण्याचा सध्या तरी काही संबंध नाही असंच दिसून येत आहे. जो संशय व्यक्त केला गेला होता तो तुर्तास तरी खरा नसल्याचं दिसतंय. मात्र पहलगाम इथे बैसरन व्हॅलीमध्ये झालेल्या या हल्ल्यात स्थानिकांचा सहभाग असल्याचा दाट संशय आहे.
काही स्थानिक लोकांनी रेकी केली, दहशतवाद्यांना माहिती पुरवली असं सांगितलं जात आहे. त्याच दृष्टीने तिथे उपस्थित असलेल्या स्थानिक काश्मीरी लोकांचीही सुरक्षा यंत्रणांकडे चौकशी केली जाते अशीही माहिती समोर आली आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.